नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता शासकीय कागदपत्रांवर aaiche naav bandhankarak होणार आहे असा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात या ठिकाणी काही सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहे. शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवाराचे नाव, aaiche naav नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदविण्याचे बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. मित्रांनो, 1 मे 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचे नाव, aaiche naav नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, वेतनचिठ्ठी, सेवापुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजांमध्ये बंधनकारक करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे नाव नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदविण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदविण्याची मुभा ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे की आता शासकीय दस्तऐवजावर aaiche naav bandhankarak करण्यात आलेले आहे असा एक निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता आपल्या सर्व कागदपत्रांवर वडिलांच्या नावाच्या आधी aaiche naav हे लावण्याचे बंधनकारक राज्य सरकारकडून करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता आपण हे लक्षात घ्या की शासकीय दस्तऐवजावर aaiche naav bandhankarak करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट करून नक्की विचारा आणि अशाच ऑनलाईन सरकारी आणि digital mahitiसाठी ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.